राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला ही माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. जे राशन कार्ड धारक स्थलांतरित झालेले आहे त्यांनी काय करावयाचे आहे? ज्या राशन कार्डवर मृत झालेल्या व्यक्तींची नावे आहे त्या राशन कार्ड धारकांनी काय करावयाचे आहे? ज्यांनी दुबार राशन कार्ड बनविलेले आहे त्यांनी काय करावयाचे आहे? ज्या राशन कार्ड धारकांनी ई के वाय सी केलेली नाही किंवा ई के वाय सी करणार नाही त्यांचे काय होणार आहे? राशन कार्डची ई के वाय सी कशी करावयाची आहे? ई के वाय सी करण्याकरिता किती खर्च लागणार आहे? ई के वाय सी करण्याकरिता कोणती कागदपत्रे लागणार आहे? राशन कार्डची ई के वाय सी कोणत्या तारखेपर्यंत करता येणार आहे? ही सर्व माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती पुरी समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, जे राशन कार्ड धारक स्थलांतरित झालेले आहे म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये राहतात किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये राहतात, अशा स्थलांतरित झालेल्या राशन कार्ड धारकांनी आपले राशन कार्ड आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी ट्रान्सफर करून घ्यायचे आहे आणि आपल्या राशन कार्डची ई के वाय सी दिलेल्या मुदतीच्या आत करून घ्यायची आहे. जर असे केले नाही तर दिलेल्या मुदतीच्या नंतर राशन कार्ड बंद करण्यात येऊ शकते. ज्या राशन कार्ड धारकांच्या राशन कार्डवर मृत झालेल्या व्यक्तींची नावे सुरूच आहे त्यांनी काय करावायचे आहे? तर पहा, ज्या राशन कार्ड धारकांच्या राशन कार्डवर मृत झालेल्या व्यक्तींची नावे असेल तर त्यांनी आपल्या राशन कार्डवरील मृत झालेल्या व्यक्तींची नाव आपण ज्या दुकानावरून राशन आणतो त्या राशनच्या दुकानावर जाऊन राशन दुकानदाराकडून ज्या मृत व्यक्तीचे नाव राशन कार्डवर सुरू आहे ते नाव कमी करून घ्यायचे आहे आणि आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. म्हणजेच हयात असलेल्या सर्व व्यक्तींची ई के वाय सी झाल्यानंतर राशन कार्डवर मिळणारे लाभ सुरू राहणार आहे. आता ज्या लोकांनी दुबार राशन कार्ड बनविलेले आहे त्यांनी आपल्या राशन कार्डवर जितक्या जितक्या व्यक्तींची नावे नोंदविलेली आहे त्या सर्व व्यक्तींची आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. ज्या राशन कार्ड धारकांनी आपल्या राशन कार्डची अद्याप ई के वाय सी केलेली नाही त्यांनी दिलेल्या मुदतीच्या आत राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. कारण असे आहे की दिलेल्या मुदतीच्या आत राशन कार्डची ई के वाय सी केली नाही तर दिलेली मुदत संपल्यानंतर राशन कार्डवर मिळणारे धान्य बंद करण्यात येऊ शकते. आपले धान्य बंद होऊ नये याकरिता आपल्या राशन कार्डची दिलेल्या मुदतीच्या आत ई के वाय सी करून घ्यायची आहे. आता पहा, आपल्या राशन कार्डची ई के वाय सी कशी करावयाची आहे. तर तुम्ही ज्या राशन धान्याच्या दुकानावरून आपल्या राशन कार्डवर धान्य आणता त्या ठिकाणी जाऊन ई पोज मशीनवर थंब लावून आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि ई के वाय सी हे सरकारकडून विनामूल्य करण्यात येत आहे. ई के वाय सी करण्याकरिता तुम्हाला काहीही खर्च लागणार नाही. आपण ज्या कोठेधारकाकडून आपल्या राशन कार्डवर राशन धान्य आणतो त्याच ठिकाणी काहीही खर्च न करता आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करण्यात येत आहे. आता ई के वाय सी करण्याकरिता लागणारी कागदपत्रे आपले राशन कार्ड, आपले आधार कार्ड आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, फक्त या वस्तू तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आणि राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. या तारखेच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. या तारखेच्या आत ई के वाय सी न केल्यास राशन कार्डवर मिळणारे धान्य थांबविण्यात येऊ शकते. तर आपल्या राशन कार्डवर मिळणारे लाभ थांबविण्यात येऊ नये याकरिता आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन update लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.